नमस्कार मित्र हो, राज्यातलं राजकारण असो किंवा न्यायालयीन व्यवस्था आणि शिष्टाचाराची दुनिया, या सगळीकडे एकच विषय सध्या चर्चेला जातोय आणि तो आहे सरन्यायाधीश bhushan gavai यांच्याबद्दलचा. मित्र हो, दुनिया झुकती है, सिर्फ झुकाने वाला चाहिए, आणि हे न्यायमूर्ती bhushan gavai यांनी दाखवून दिलेलं आहे. देशाचे बावन्नावे सरन्यायाधीश असलेल्या bhushan gavai यांचा अठरा तारखेला मुंबईमध्ये एक कार्यक्रम झाला आणि त्यानंतर प्रचंड गदारोळ झालेला आहे. त्या गदारोळानंतर बरेच प्रश्न ऐरणीवर आले, पण यातला सगळ्यात एक प्रमुख मुद्दा जो मला दिसतोय किंवा जाणवतोय तो म्हणजे न्यायालयीन व्यवस्था असो किंवा राजकीय व्यवस्था असो, प्रशासन असो, इथे एक खूप मोठ्या प्रमाणात मराठी विरुद्ध अमराठी अशी दरी निर्माण होताना दिसते आणि मराठी माणसाला मान सन्मान देताना किंवा त्याचा गौरव करताना काही अमराठी व्यक्तींना, नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काहीसे हात आकडते घ्यावे लागतात. या कुणाचंच काही चालणार नाही. मराठीचा झेंडा हा सतत फडकत राहील आणि तो फडकवतच ठेवला पाहिजे. याच्या बाबतीत न्यायमूर्ती bhushan gavai यांनी केलेलं जे काम आहे ते कौतुकास्पद नाही तर अभिमानास्पद सुद्धा आहे. काय घडलंय नेमकं हे मी आपल्याला सांगतोय. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. गेल्या दहा बारा वर्षामध्ये महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये एक कमालीचा अहंकार भाव निर्माण झालेला आपल्याला बघायला मिळतोय. मग तो राजकीय नेत्यांमध्ये असेल किंवा तो बड्या प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये असेल किंवा न्यायव्यवस्थेमधल्या काही न्यायमूर्तींमध्ये सुद्धा असू शकतो. अशा पद्धतीचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. अठरा तारखेला मुंबईमध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम काय होता तर हा कार्यक्रम होता महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनने देशाचे बावन्नावे सरन्यायाधीश न्यायमूर्ती bhushan gavai यांचा एक सत्कार मुंबईमध्ये घेतला होता. या कार्यक्रमासाठी पहिल्यांदाच सरन्यायाधीश झाल्यानंतर bhushan gavai यांचं मुंबईत आगमन झालं. या आगमनाच्या वेळेला राजशिष्टाचार म्हणून राज्याचे मुख्य सचिव, मुंबईचे पोलीस आयुक्त आणि पोलीस महासंचालक यांनी उपस्थित राहणं गरजेचं होतं. पण या तिन्ही अधिकाऱ्यांनी सरन्यायाधीश न्यायमूर्ती bhushan gavai यांच्या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली आणि त्यानंतर न्यायमूर्ती bhushan gavai यांनी खडे बोल सुनावले या तिन्ही अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाच्या कर्त्या धर्त्यांना.
महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे. मी अजूनही अमरावतीला जातो, नागपूरला जातो, तर मी पायलट एस्कॉर्ट घेऊन जात नाही. सुप्रीम कोर्टात येईपर्यंत अमरावतीला न्यायालयात असताना मी मोटरसायकलवर फिरायचो मित्रांच्या. परंतु it's a question of respect by the other organs of the institution to the judiciary. एका राज्यघटनेच्या एका संस्थेचा प्रमुख ज्या वेळा पहिल्यांदा या राज्यामध्ये येत असेल आणि तोही त्या राज्याचा, तर जी वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे की नाही हा त्यांनीच त्यांचा विचार करावा. या लहान लहान गोष्टीमध्ये मला हे नाही, दुसरा एखादा आमच्यातला एखादा कोणी असता तर आर्टिकल वन फॉर्टी टू किंवा वन फॉर्टी लहान लहान गोष्टी आहेत, पण तुम्ही उल्लेख यासाठी केला की लोकांना कळलं पाहिजे.
आता या जर आपण अधिकाऱ्यांबद्दल बघायला गेलो तर इथे कोण कोण आहेत ते आपण आधी समजून घेतलं पाहिजे. राज्याच्या मुख्य सचिव आहेत सुजाता सौनिक, ज्या मूळच्या पंजाबच्या आहेत. त्यानंतर आहेत राज्याचे राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, ज्या जन्माने मुंबईकर आहेत पण त्या अमराठी आहेत. त्यानंतर आहेत देवेन भारती, हे बिहारी आहेत आणि तेही अमराठी आहेत. आता या अधिकाऱ्यांना न्यायमूर्ती bhushan gavai यांच्या स्वागतासाठी जावं असं वाटलं नाही. त्यांनी काहीसं न्यायमूर्तींना हलक्यात घेतलं. पण या गोष्टी लक्षात आल्यानंतर न्यायमूर्ती bhushan gavai यांनी या अधिकाऱ्यांचे व्यक्तिशः म्हणण्यापेक्षा या पदावर काम करणाऱ्या व्यक्तींच्या कान उघडणीचा कार्यक्रम हाती घेतला आणि त्यांनी आपली नाराजी व्यक्त केल्यानंतर त्यांचा पुढचा कार्यक्रम हा चैत्यभूमीला होता आणि या चैत्यभूमीवरच्या कार्यक्रमाच्या वेळेला हे तीनही अधिकारी तिथे पोहोचलेले होते. म्हणजे कोण कोण, तर सुजाता सौनिक, रश्मी शुक्ला आणि देवेन भारती. आता जोपर्यंत सरन्यायाधीश सांगत नाहीत किंवा कान उघडणी करत नाहीत तोपर्यंत या अधिकाऱ्यांची कानावरची ऊ सुद्धा हलली नव्हती. इतक्या ढिम्म पद्धतीने यांनी सरन्यायाधीश bhushan gavai यांच्याकडे पाहिलेलं होतं आणि या सगळ्या प्रकारामुळे सरन्यायाधीश bhushan gavai संतापले होते, त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. इतकंच नव्हे तर त्यांनी या संदर्भामध्ये आर्टिकल एकशे बेचाळीसचा उल्लेख केल्यानंतर सरकारची आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची पळापळ झाली आणि त्यानंतर सरकारला जाग आली. सरकारने लगोलग आता एक परिपत्रक काढून टाकलेलं आहे, एक अधिसूचना काढलेली आहे आणि त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे राज्याचे अतिथी असतील अशा पद्धतीचं पत्रक काढण्यात आलेलं आहे, अशा पद्धतीचा आदेश काढण्यात आलेला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश राज्यात येतील त्यांना त्याप्रमाणे वाहन व्यवस्था, त्याप्रमाणे निवास व्यवस्था आणि त्यांचा राजशिष्टाचार या संदर्भामध्ये स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता सात मार्च दोन हजार बावीस ला जी अधिसूचना काढल्यात काढण्यात आली होती त्यानुसार राज्याचे जे अतिथी आहेत त्यांच्याबद्दलचा जो काही राजशिष्टाचाराचा भाग आहे तो स्पष्ट करण्यात आलेला होता. आता या बाबतीत मंगळवारी ही अधिसूचना काढल्यानंतर एक गोष्ट लक्षात आलेली आहे की दुनिया झुकती है, सिर्फ झुकाने वाला चाहिए. न्यायमूर्ती सरन्यायाधीश गवई सरांनी जे काही केलेलं आहे त्यातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे काय, तर राज्यामध्ये किंवा देशामध्ये जो काही प्रांतिक अस्मितेचा भाग आहे किंवा प्रांतिक अभिमानाचा भाग आहे याच्याकडे सरसकट दुर्लक्ष केलं जात आहे आणि महाराष्ट्र त्यात आघाडीवर आहे. आता सध्या जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये एक सरळ मोठी दरी आपल्याला दिसते, ती म्हणजे अमराठी मंडळी आणि मराठी मंडळी. आता bhushan gavai हे सरन्यायाधीश आहेत, ते आहेत मराठी, ते आहेत विदर्भातल्या अमरावतीचे. दोन हजार चार साली ज्या वेळेला ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती झाले त्यावेळेलाच त्यांच्या वडिलांनी त्यांच्याबद्दलचं भाकीत केलं होतं आणि एक ना एक दिवस bhushan gavai हे देशाचे सरन्यायाधीश होतील असं त्यांनी म्हटलं होतं. आपली गुणवत्ता, आपण ज्या समाजातून आलोय तो समाज, त्या समाजाची बांधिलकी, त्याचबरोबर देशवासियांची आणि रंजल्या गांजल्यांची न्यायालयात आल्यानंतरची बांधिलकी, या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत न्यायमूर्ती सरन्यायाधीश bhushan gavai हे काहीसे संवेदनक्षमतेने काम करत असतात आणि पाहत असतात. अशा व्यक्तीच्या बाबतीत ज्या वेळेला हा सगळा प्रकार आपल्याला होताना दिसतोय त्यावेळेला काही प्रतितयश प्रशासकीय अधिकाऱ्यांची जी काही लॉबी आहे ती लॉबी मराठी अधिकाऱ्यांना, मराठी न्यायमूर्तींना कशा पद्धतीत वागवते हे आपल्या लक्षात आलं असेल. बऱ्याच काळानंतर ज्यांचा मराठीचा गाढा अभ्यास आहे असे अधिकारी हे मुंबईचे महापालिका आयुक्त होते आणि आता नुकतेच पायउतार झालेले विवेक फणसळकर हे सुद्धा मराठी होते. खूप वर्षांनी असं घडलं होतं की दोन्ही ठिकाणी मराठी माणूस बसलेला आहे. महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईमध्ये मराठी अधिकारी हे आता आपल्याला विरळेच दिसायला लागलेले आहेत. काही महत्वाच्या जागा सोडल्या तर राजकीय नेत्यांना सुद्धा किंवा सत्ताधाऱ्यांना सुद्धा मराठी अधिकाऱ्यांना आपण प्रमोट करावं असं फारसं वाटत नाही आणि त्यामुळे या मराठी आणि अमराठीच्या वादात, अर्थात या अमराठी अधिकाऱ्यांमध्ये पुढचा एक टप्पा आहे तो म्हणजे अ, उत्तर भारतातले जे अधिकारी आहेत म्हणजे बिहारी आणि उत्तर भारतीय, त्यांची एक वेगळी लॉबी आहे. ती अत्यंत घट्ट असलेली लॉबी आहे किंवा ती एकमेकाला पकडून धरून आपला आणि आपल्या लोकांचा विकास कसा करायचा, त्यांना महत्वाची पदं कशी मिळतील याकडे बघणारी एक वेगळी लॉबी आहे. पण या सगळ्या लॉबीचा फटका थेट बसला तो सरन्यायाधीश न्यायमूर्ती bhushan gavai यांना किंवा व्यक्तिशः त्यांच्यापेक्षा सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना. बऱ्याच वेळेला आपल्याकडे असं होतं की न्यायालयाकडून किंवा न्यायमूर्तीकडून ज्या गोष्टी न्यायालय म्हणून सरकारला सांगितल्या जातात किंवा सत्ताधाऱ्यांना आणि नेत्यांना सांगितल्या जातात, सर्रास त्याचं उल्लंघन केलं जातं. बऱ्याच वेळेला ज्या वेळेला सर्वसामान्यांना किंवा रंजल्या गांजल्यांना कुठेही न्याय मिळत नाही त्यावेळेला माणूस न्यायालयात जातो. न्यायालयाने जर समजा एखाद्या बाबतीत निर्णय दिलेला असेल तर सरसकट सत्ताधी सत्ताधारी आणि सरकार किंवा बडे राजकारणी हे या न्यायालयांचे जे आदेश आहेत ते पायदळी तुडवण्याचंच काम करत असतात. सरन्यायाधीश न्यायमूर्ती bhushan gavai यांनी एक महत्वाची गोष्ट त्यांच्या नाराजीतून आणि त्यांनी केलेल्या काहीशा निषेधातून आता आपल्याला बघायला मिळते, ती म्हणजे सरन्यायाधीशांना राज्य अतिथीचा दर्जा मिळालेला आहे. हा एका व्यक्तीसाठी किंवा एका व्यक्तीच्या राजशिष्टाचारासाठी केलेला भाग नाहीये, तर तो न्याय संस्थेचा किंवा न्यायसंस्थेच्या प्रमुखांचा सन्मान आहे. ज्या वेळेला न्यायालयामध्ये दिलेले आदेश राजकारण्यांकडून किंवा सत्ताधाऱ्यांकडून पायदळी तुडवले जातात त्यावेळेला सर्वसामान्यांनी किंवा रंजल्या गांजल्यांनी, अन्याय झालेल्यांनी जायचं कुठे? सरन्यायाधीश bhushan gavai यांनी जर या गोष्टीकडे पण यानंतर लक्ष दिलं तर मला वाटतं की ते अधिक श्रेयस्कर ठरू शकेल. कारण न्यायालयाचा अवमान करणं ही आता सध्याच्या राजकारण्यांमध्ये आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आणि काही प्रस्थापित बड्या नेत्यांमध्ये एक स्टाईल झालेली आहे. या स्टाईलला bhushan gavai यांच्यासारखेच न्यायमूर्ती नीट दिशा दाखवू शकतात किंवा आपल्या कारवाईचा बडगा दाखवून त्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या घडवून आणू शकतात. आता जे सरन्यायाधीश bhushan gavai यांनी केलेलं आहे, मला वाटतं की सरकारला नेमकी आपली चूक कळलेली आहे. पण त्याच वेळेला सरन्यायाधीश bhushan gavai यांचं देखील आपण अभिनंदन आणि कौतुक करायला हवं की त्यांनी मंगळवारीच या बाबतीत सांगून टाकलेलं आहे की आता हा वाद किंवा ही गोष्ट इथे संपलेली आहे, याला आता हवा दिली जाऊ नये. कारण त्यांना जे काही म्हणायचं होतं असं ते म्हणाले, त्यांना जे काही मला जे काही म्हणायचं होतं ते स-, सर्वोच्च न्यायालयाच्या सन्मानाबद्दल म्हणायचं होतं. कारण ही जी न्यायव्यवस्था आहे आणि आपल्या देशाचं संविधान आणि इथली लोकशाही ज्या गोष्टीमुळे टिकून आहे त्यातली प्रमुख गोष्ट ही न्यायालय आहे आणि न्यायालयांचा सन्मान झाला पाहिजे. पण त्याच वेळेला न्यायमूर्ती आणि न्यायालयांकडून आलेल्या आदेशाचा सन्मान कसा होईल याच्यासाठी सुद्धा आता सरन्यायाधीशांना थोडी कंबर कसावी लागणार आहे. पण त्याच वेळेला जो अमराठी अधिकाऱ्यांकडून किंवा अमराठी लॉबीकडून मराठी माणसाच्या गौरवाचा, मराठी माणसाच्या अभिमानाचा आणि कौतुकाचा जो काही भाग आहे त्याला दुर्लक्षित करण्याचं, मग ती I S आणि I P S अधिकाऱ्यांची लॉबी असू द्या किंवा क्लास वन अधिकाऱ्यांची लॉबी असू द्या, जाती जातींच्या पेक्षाही प्रदेश आणि मराठी अमराठी असा वाद मोठ्या प्रमाणात आपल्याला महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात होताना दिसतोय. देशाचे सरन्यायाधीश bhushan gavai यांनी या गोष्टीकडे सुद्धा तितक्याच बारकाईने आणि तळमळीने बघण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. कारण ज्या मराठी मातीतून bhushan gavai हे सरन्यायाधीश म्हणून दिल्लीत बसलेले आहेत त्या महाराष्ट्राचं आपण काही देणं लागतो असं त्यांनीच स्वतः बोलून दाखवलं होतं. मी महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्रात आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांचा जर सन्मान होत नसेल तर याला काय म्हणायचं? याच सरन्यायाधीशांना आता हाच प्रश्न सत्ताधाऱ्यांना अगदी वेळीच विचारावा लागणार आहे की न्यायालयांनी दिलेले आदेश हे सर्वसामान्यांसाठी किंवा कष्टकऱ्यां कामकऱ्यांसाठी, जर दलितांसाठी आणि मागासवर्गीयांसाठी किंवा बहुजनांसाठी जर ते पाळले जात नसतील तर राज्यातल्या जनतेनं आणि देशातल्या जनतेनं नेमकं कोणाकडे पाहायचं, हा सुद्धा प्रश्न आता काळाच्या ओघात ऐरणीवर येणार आहे. पण काही जरी असलं तरी एक गोष्ट सरन्यायाधीश न्यायमूर्ती bhushan gavai यांनी करून दाखवलेली आहे आणि ती म्हणजे दुनिया झुकती है सिर्फ झुकाने वाला चाहिए. आणि याच सगळ्या गोष्टी बहुजनांना काहीशा आपल्या विकासाकडे जाताना किंवा आपल्या उज्ज्वल भवितव्याकडे वाटचाल करताना दिशादर्शक ठरू शकतील इतकंच खरं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, सरन्यायाधीश bhushan gavai यांनी जो सोटा राज्यातल्या मस्तवाल अधिकाऱ्यांवर उगारलेला आहे तो एक मराठी माणूस म्हणून जेव्हा अमराठी लॉबी अशा पद्धतीत मराठीचा गौरव बनलेल्या व्यक्तींसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी आडमुठी ठरते, त्यावेळेला हे सगळं सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणार आहे. bhushan gavai या सरांनी जे काही केलेलं आहे किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी जे केलेलं आहे याबद्दल आपल्या सगळ्या राज्यातल्या जनतेला अभिमान वाटावा अशीच ही कृती आहे. आपल्याला गवई यांच्या या कृतीबद्दल काय वाटतंय आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपली या संदर्भातली जी काही प्रतिक्रिया असेल ती आमच्यापर्यंत पोहोचवा. त्या प्रतिक्रियांचं स्वागत करून यावरचा पुढचा व्हिडिओ करण्याचा आपण प्रयत्न करू. पण एक मात्र खरं आहे की मराठी आणि अमराठी यांच्यामधली जी दरी आहे त्या दरीने काहीसा महाराष्ट्र अस्वस्थ झालेला आहे. आपल्याला काय वाटतं या संदर्भात हे देखील आपण आम्हाला कळवा आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.